बायांना सांगितलंय ते आगारात खुडून घ्यायच्यात.
बर मग
काय बर थोडस बघावं म्हणते रानात आपलं काहीतरी.
बघ की मग आता बाया तर लावलेत ना,
उद्या येणार होत.
बाया कन लक्ष बिक्ष द्यायचं. काय काय आलं फोन आला फोन. नमस्कार सरपंच. काय नाही हो, इकडं घरी बसलोय. काय म्हणतात बोला.
अहो, काय घरी बसला तर राव, इथं का सीझन कोणता चालू आहे, दिवस कोणते पडले तर.
ब- <clears throat> काय म्हणतात?
हो.
हा हा, मोठ्याने बोला, आवाज आहे ना तुमचा, गुतत गुतत येतोय. रेन जा की.
निवडून यायची का नाही? निवडणुका जवळ आल्या तर काहीतरी काम धंदे बघावा तर पटकीनी.
नाही हो सरपंच, आमचा जीव तुमच्यात आणि तुमचा जीव असं कसं हो? आम्हाला तर तुम्हाला निवडून द्यायचंय, सगळं क- नियोजन करू, थांबा जरा.
बरं जाऊ द्या, ऐका आता नोटीस पडली घरकुलाची.
हा एकच मिनिट फोन आता बघतो. हा बघतो. हा
बघतो नाही, आधी ऐकून घ्या काय करायची तिथे, उतावळ होऊ नका.
हा बर बर बर.
हा काय करा, घरकुलाची नोटीस पडली, पटकीने गावातल्या लोकांना नोटीस काढून ते कागद बिगद जमा करून घ्या पटकीने, लोकांचा जा पा हाता पाया पडा.
हम्म. हा
हा काम आहे इथं. आणि अजून एक काम आहे, ग्रामपंचायत आला सांगतो तुला, ये लवकर.
बर, शंभर टक्के येतो की.
लय इम्पॉर्टंट काम आहे बरं का, लवकर ये. मला परत ते जामखेडला जायचंय, काम आहे माझं, पण ते तुला सांगून जाणार आहे मी, थांबलो यासाठी.
बर येतो येतो, करतो तेवढे काम करतो, नोटीस पण बघतो मी.
बरं बरं या मग लवकर उरकून पटकीने.
बर चालते चालते,
हा हा
ठेवू का?
हा.
हा आलेलो कागदपत्र जमा करा, नोटीस आता एवढं पाहिली. आलं काय राहिले गाणं, बुट कुठे गेले काय माहिती माझे. जाऊ दे बुट तिकडे बाहेर चालून मी जातो आता.
कुठं कुठं?
हा, कुठं म्हणजे तिकडे जायचं मला, कागदपत्र सगळे जमा करायचे आहेत. सरपंच आता एवढा फोन येऊन गेलाय.
हा ऐकलंय मी.
हा
मग घरातले बी थोडे काम करावा.
अरे करता येतं की, काय दिवस आपलंच आहे काय, तिकडे दिवसभर थांबावं लागतंय का?
काय दिवस आपलेच आहेत. मग एकदा दिवस निघून गेल्याच्या नंतर संपलं वय.
काय नाही, माझं दोन तीन तासाचं काम आहे आष्टीला. सरपंच आम्हाला जायचंय, सगळं बघावं लागतं.
नाही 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 जायचं,
आधी कागदपत्र हे करून आम्हाला तिकडं जावं लागतं तिकडं.
नाही जायचं.
जाऊन दे की काय मागा धरणं काल काल मागा धरणं काल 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 लावलंय जरा लक्ष नाही तर काय.
तुमचं थोडं तरी घरात लक्ष आहे का वा? घरात लक्ष आहे का थोडं तरी? हा पोरांवर लक्ष आहे का, माझ्यावर लक्ष आहे का, घरदारावर लक्ष आहे?
आ-
थोडस शेतीत बघा, डोकं घाला. उठला सुटला त्या सरपंचाचा माग पडता, त्याचा झाला मुर्दा.
त्याचा मोठा बसितोय तू.
हा मग
असले कसले भांड कुडळे काय माहिती. एक कुठे इकडे इकडे कुठे जायचं म्हणलं की भांडत बसते.
तुम्ही जा बरं. हा तिकडं उडत जाय, नाही जायचं अजिबात नाही जायचं.
जाऊन दे मला, नका what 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 करू, काय घेणं देणं लावलंय काय माहिती.
हा नाही जायचं. उद्या त्या बायांसाठी मी बोलत होते ना तुम्हाला, ते आपल्या रानातले काम करून घ्यायचे.
अरे आहेत की बाय, तू मालकी नाही तर का कोण आहे का आता? मालकी नाही ना, माग बघ तिकडं बघत जायचं तिकडं काय.
अहो तुम्ही थोडस लक्ष तुम्ही थोडस लक्ष द्या बाई. आला त्यांचा बी फोन त्या काकूचा. तुम्ही थोडस लक्ष द्या, जा मी सांगायले तुम्हाला रानात.
आता मी काय कुठे गावात का तिकडे पंकड उठायला चाललोय का मी? तिकडे जायचं ना मला.
तुम्हाला गावातला फोन आला की लय लवकर पळत आहो तुम्ही.
मग काय इकडे काय लक्ष देत नाही का मी?
आणि कुठं लक्ष देताय? काय केलंय तुम्ही रानात सांगा बरं मला.
काय तिकडे राहणार तिकडे बघ बरं काय केलंय मग तिथं. काय व- झाड सावली का झोपले का? सगळं झाड बीड सगळं ओके करतोय मी, माहिती आहे का?
जावा तवा जाता तवा तर लय आंब्याखाली झोपता.
सकाळ सकाळ वाट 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 करते.
नाही मला माहिती, मला जायचं नाही.
मागात धरणं काय व- बसलं न उलट घेतलं एवढंच आलं का धरलंच मला ओढिलं. वाट वाट करते घेण्या देण्याची. तुला माहिती आहे का सरपंच ना माझ्यासाठी लय करून ठेवतो माहिती आहे का?
काय केलंय काय केलंय काय त्या सरपंचांनी तुमच्या बरोबर?
काय केलंय म्हणजे? अरे मी त्या बरं असतो ना सगळं म्हणजे लय भारी असतं भाऊ, तुला माहिती नाही.
हा होय, त्यांनी बांधला लय मोठा असा बांगला दोन तीन ताळी, आपल्या पत्र्याला भोक्ष पडले, ते नीट करणं होय ना आपल्याला.
मग होईल हळूहळू, तुला नसतं माहित.
तुम्ही त्या सरपंचाच्या माग फुकटची फाकट लागू नका, मी सांगायले काम धंद्यावर लक्ष द्या तुम्ही.
काय काम करीत नाही काय मी?
काय करता तुम्ही?
काय करत म्हणजे मोकार घेण्या देणं काय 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 कटकट कटकट लावते घेण्या देण्याचं फार वाट वाट करून माझ्या कान बिन दुखायला आलेत फार.
काना बिना दुखायला लागलेत म्हणा.
हा
गिन्यान गेलेला ते सरपंच कुणी केलं काय की त्याला सरपंच काय माहिती गिन्यान गेला, त्याचा बसवला मुडदा त्याचा झाला राख रांगोळी त्याची. आणि माझ्या नवऱ्याला नादी लावलं त्याने गिन्यान गेलेल्यानी.
काय एक अशी भेटली काय माहिती एक नशीब आली एक. कुठे इकडे जायला लागलं की काय ना काय मला ओढून घेतलं तिकडं.
मग गावातल्या माणसांना वडू काय?
मग काय करू मग आता त्याचं त्याचं काम बी मला सगळं बघावं लागतं. मेंबर कोण आहे मग? मेंबर मला केलं ना, सगळं लक्ष द्यावं लागतं, कागदपत्र सगळं द्यावं लागतं.
काय दिलं काय दिलं काय त्यांनी मेंबर केलं काय दिलं काय दिलं काय देईन?
दिलं काय म्हणजे तुला माहिती आहे का? देईन तो हळूहळू ते मला तो देईन हळूहळू तो किती दिवसानं म्हणजे मागात देईन हळूहळू ते.
किती दिवसांनी काम करतात त्याच्याकडं? हा काय दिलं
तुला माहिती आहे का ते देत असतो तो.
काय दिलं म्हणते आम्ही गुढी.
आधी काम धंदे केले का नंतर ते देतो तो.
अहो किती दिवसांनी काम करता तुम्ही त्याच्याकड, काय दिलं तुम्हाला त्यांनी?
हा देईन की ते आता कागदपत्र सगळं गोळा गोळा करावं लागतं. आता न- सरपंच इलेक्शनची निवडणूक आली, आता सगळं कागदपत्र एकदा गोळा केलं का हॉस्टेल न्यायचं, ती सगळं बघावं लागतं.
तुम्ही साधं त्या गुरांना पाणी तरी पाजता का?
अरे सरपंच फोन आला काय मला?
त्या सरपंचाचा फोन राहू द्या, त्या गुरांना साधं पाणी तरी पाजता का तुम्ही घरी?
अरे पाय तू काय आलाय मग? पाणी पाहिजे की आता मग?
तुम्ही त्याच्या मागे लागू नका म्हणते मी तुम्हाला, घरात लक्ष द्या. आणि
मग घरात लक्ष नाही तर काय मग?
घरात लक्ष आहे?
मग काय ही काय दिसत नाही घरात लक्ष नाही तर?
चला रानात, रानात चला.
जा राहणार तिकडे बाय बिय बघू दे का मला, जाऊन दे मला गावात काम धंदे मला बघू दे.
तुम्ही कसे जाते तर बघतेच बरं त्याच्याकडे, त्याच्याकडे बी जाऊन त्याचा बी धिंगाणा आणि तुमचा धिंगाणा करते आज.
हा मेंबर मेंबर मी काय ना धिंगाणा करीतच नाही. जा बाय बाय बिय राहिले तिकडं पाणी पिणे द्यावा बायांना, जा पळ
चला मग जा तुम्ही, सांगते त्याला बी. तुम्ही जा त्याच्याकडे, त्याला सांगते आणि तुम्हाला सांगते, जा तुम्ही.
जा तिकडे बाय बिय वळत असं तुझ्या नावानं खडं फडं असं. मालकीन बाई कधी येते काय माहिती.
मला बी काय घेणं देणं नाही त्याचं, मी एकटीने गुत्ता नाही घेतलं, लग्न करून फसले मी.
हा घेणं देणं नाही. हा गुत नाही काय लग्न करून पस मला काय माहिती लग्नाचे असे असे नाही. मी काय तुझ्या बरोबर लग्न केलं असं लाईट घेण्याचं वाट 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 करते घेण्या द्यायचं कधीही बघायचं काल कर कर करपणा असतो.
कशाला लग्न केलं काय की हा. गिन्यान गेलेला ते सरपंच कोणी केला असेल बरं त्याला सरपंच? मला कळानच गेलं. म, त्या गावातल्या माणसावर डबा पडला.
गावातल्या माणसाने केले त्या सरपंच. हा सगळं डाव पडत तुझ्यावर कसं काय पडत नाही काय माहिती.
हा तुम्हाला वाटतं मी मारावा?
हा माराव.
हा पटकीन पनवती जा माया महागाडची.
हा बनवती.
हा माझ्यासारखे कोणी राहणार बी नाही इथं तुमच्यापाशी.
हा राहणार नाही. दोन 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 करीन दोन दोन
अयो काय बोलतोय बाई, लाजबीज आहे का नाही?
एका चापटीत खाली पडेन.
लाजबीज आहे का नाही?
काय लावलं मागा धरणं गचोर धरते बाई गजर धरते.
हा अं, मग दोन दोन करीन मग त्याच्या काय
आ, लाज वाटू दे तुला गचोर धरते माझं.
गचुर धरती माझं माझी.
अरे तुला माहितीये का सरपंच असला भारी माणूस आहे ना सगळ्यांना ना कोणत्या गोष्टीत आणि कोणत्या गोष्टीत कमी पडून देतात तो ना गरीबाचा काय वर आहे तुला माहिती का? आणि तो काय म्हणते त्याची चटणी हरपळ येईन कुठं असं तर काही बोलती तुला कळतं का? आयला सरपंच फोन आलाय.
हॅलो
हॅलो
अहो ऋषी भाऊ येता का नाही? अरे त्या बायकोच्या पदराला धरून बसतो माग. अरे त्या बायकोच्या माग लागून लागून आणि तिच्या माग फिरू फिरू तुझं वाटवं झालंय, त्यामुळेच तू पुढे आहे ना भाऊ. चोर त्या बायकोचा पदूर आणि ये पटकीने गावात आणि उरक काम धंदे बघ इकडले.
हा वय सरपंच खरंच काय तुम्ही तर सोडलेत लेकर बाळ वाऱ्यावर, त्यांना सोडायला लावा आणि करा सगळं गाव रंडक हाय का नाही?
हॅलो हॅलो हॅलो, आवाज नाही आवाज आवाज आहे आवाज.
आवाज येत नसेल आता मग तेच ना, आवाजच येत नाही तुम्हाला.
हॅलो हॅलो हॅलो.
गेला कट. ह्याची बी चटणी बसवली आणि तुझी बी बसवली आता तर.
माझी चटणी बस तू काय करते वाट वाट करते इकडे मोबाईल सतरा बारा गोंग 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 करते माणसं घेऊन माझ्या सोडा.
त्याचा नाच सोडा, त्याचा नाच सोडा.
आणि कुणा धरू राहतला का ना तुला तू येऊन जाऊन तुला राहतच येणार आहे.
कोणाचं धरू म्हणजे? हा रानात नाही धरा एखाद्या बायाचा.
अरे असली कसली पण होती ही रा अरे बाय बी नको म्हणे जाऊ मला लगे बाईचं ना धारण कुठं काय तुला कसं काय बोलावं कळतं का तुला?
पनवती नकोय म्हणू मला. मग बाई काय काय वाटुळ झालं काय मग ह्याच्यासोबत लग्न करून.
हा लग्न करून आयला मला पण कुठून बुद्धी आली काय माहिती. मला तर लग्नाच्या आधी मला माहित मला मला काय माहिती अशी बायको भेटणं काय माहिती असली भानकुदळ.
भांडकुदळ काय नाही मी
आता तोंडावर बघ ना कसली घ्या वाट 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 करते.
नीट बोला सांगायला मी तुम्हाला.
नीट बोला म्हणजे मी नवरा आहे, नीट बोलायचं.
हा नीट नवरा आहे मग काही बी करीन बाई आणि मी ऐकून घेईन.
हा काय बी करेन म्हणजे
गपचिप चला रानात.
जा तिकडे गाय बी बघ तिकडे काम धंदा बघ जा.
सरपंचाला गाय तुम्ही पाहिजे त्या गायांना पाणी, मी नाही पाहिजे.
हा दररोज बघतोय मी जा.
मी काय गुत्ता घेतला नाही सगळ्यांचाच, तुमच्या मायबापाचं बी तुमचं बी.
हा गोत बीत मग. हा जा तिकडे काम तिकडे बघ बाय तुला हाका मारतात आणि तिकडे जेवण सुट्टी त्यांना पाणी बिणी द्यावं तिकडे जा.
हा गपचिप चालायचंय का रानात?
ऐकून घे असं आज ते दोन मला आज ते उद्या मी शंभर टक्के काम करतो. चप्पल कुठे गेली काय माहिती माझे.
चला लय झाली तुमची हवा, चला.
अरे ऐक ना फक्त आज दिवस काम आहे परत मला सरपंच नाही माझ्या.
आजच्या दिवस काम बीम नाही.
अरे सरपंच माझ्या नाव लय खडं फोडीन लागा, ऐकत जा.
फोड द्या ना.
लय बोलन ते म्हणते तू काय ते म्हणते तुला काय नेंबर केलं नाही का?
अख्खं इलेक्शन होतं गावात जायचं ना.
तर लय बडबड करीन मला म्हणून ऐकून गेला का लय बोलन मला जाऊन दे की.
गेला खड्ड्यात ते मेंबर बिन ते सरपंच बी. काय गरज नाही. ए चल बाबा, तुझ्यासोबत लग्न करून पस्तावले रे मी.
काय लग्न करून फसवली आईला.
हा चल. हा.
बाकीच्या बायका किती चांगल्या तर ही कशी भेटली काय माहित लागा. लय भांड काय दलिंदर आहे त्याला पादर पडले.
अयो काय दलिंदर भेटलंय माझ्या नशिबात, पदरात पडलंय काय माहिती कुठून. हा.
लय भांड कुदळ बा ही, लय भांडते मारण्याचं.
ग्रहणात एक एक काम ते फुलं नका करू डाळिंबाचे.
काय असं का उपटून घेऊ आता.